महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि छत्रपती शाहू महाराज या चारही छत्रपतींची कारकीर्द पाहण्याचे भाग्य केवळ एका स्वामिनिष्ठ सेवकास मिळाले. ते स्वामिनिष्ठ सेवक म्हणजे स्वराज्य सेवक खंडो बल्लाळ. छत्रपती संभाजी महाराज व राजाराम महाराज यांचा जीव वाचवणाऱ्या या भाग्यवंत सेवकाचा संपूर्ण इतिहास आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. निष्ठा, मुसद्देगिरी आणि अपवादात्मक बलिदानाने मराठा साम्राज्य मजबूत करण्याच्या त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना आठवले जाते. खंडो बल्लाळ यांचा जन्म 1660च्या सुमारास झाला. त्यांचे वडील बल्लाळ आवजी चिटणीस, जे बाळाजी आवजी म्हणून प्रसिद्ध आहेत, ते 1658 ते 1680 या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचे चिटणीस होते. बाळाजी आवजी यांचे मूळ आडनाव चित्रे होते. तथापि छत्रपती शिवाजी यांचे वैयक्तिक सहाय्यक म्हणून नियुक्त झाल्यानंतर कुटुंबाने चिटणीसच आडनाव म्हणून वापर करण्यास सुरुवात केली. बाळाजी आवजी यांच्यानंतर राणी येसुबाईंच्या सल्ल्यानुसार खंडो बल्लाळ यांना 1681 मध्ये वडिलांचे रिक्त पद स्वीकारण्यासाठी नेमण्यात आले. खंडो बल्लाळ यांनी संभाजी महाराजांचे वैयक्तिक सहाय्यक म्हणून 1689 पर्यंत सुमारे 8 वर्ष संभाजी महाराजांना औरंगजेबाने ठार मारेपर्यंत काम केले. होते खंडो म्हणून वाचला शंभो ही म्हण ज्यांच्यामुळे समाजात रूढ झाली, ते स्वामिनिष्ठ स्वामीभक्त खंडो बल्लाळ चिटणीस. दिनांक 24 नोव्हेंबर 1683 रोजी सुमारे रात्री 8 वाजता मराठा सैन्यांनी जुवे बेटात जाऊन तेथील किल्ला काबीज केला. विजराईचे तर झाबेच जणांले जुवे बेट मराठ्यांनी घेतल्याची नोंद जेधे शकावलीत मिळते. संभाजी महाराजांनी ओटीच्या वेळी आपले 4000चे सैन्य पाठवून सँटो वेस्टोचा किल्ला ताब्यात घेतला. संभाजी महाराजांचे सैन्य किल्ल्यात घुसले आणि किल्ल्यातील सर्व शिबंदीची कत्तल केली. संभाजी महाराजांच्या सैन्याची मुळीच हानी झाली नाही. किल्ला ताब्यात आला याचा इशारा म्हणून छत्रपती शंभू राजांच्या सैनिकांनी अनेक गोळे गोव्याच्या दिशेने सोडले. त्यावेळी गोव्यात विलक्षण गोंधळ उडाला. दिनांक 25 नोव्हेंबर 1683 या दिवशी सकाळी 7 वाजता विजराई कोदी द ऑल्वेर याने 400 शिपायांसोबत जुवे बेटाकडे कूच केली. मराठ्यांचे सैन्य जणू वाटच बघत बसले होते. पोर्तुगीज सैन्याने माराच्या टप्प्यात येताच मराठ्यांनी हल्ला चढवला व पोर्तुगीजांना दे माय धरणी टाय करून सोडले.
मराठ्यांच्या घोडदळास घाबरून पोर्तुगीजांचे शिपाई जीव वाचवण्यासाठी विजराईस एकटे सोडून डोंगरावरून खाली नदीच्या तीराकडे पळत गेले. या लढाईमध्ये विजराई घायाळ झाला. केवळ सुदैवाने तो बचावला. जुवे बेट मराठ्यांच्या ताब्यात गेल्यामुळे नदीच्या बाजूस लागून ज्या शेतीच्या जमिनी होत्या त्याचे बांध पोर्तुगीजांनी फोडून टाकले. त्यामुळे जवळील मांडवी नदीचे पात्र वाढू लागले. त्यांच्या सोबत आता विजराई कोंदी द ऑल्वेर हा देखील पळत सुटला. तिथे झालेल्या झटापटीत त्याच्या दंडाला गोळी लागली. कसा बसा जीव वाचवत तो मांडवी नदीच्या तीरावर आला. आता विजराई कोंदी द ऑल्वेर पुन्हा एकदा दोन्ही बाजूने कात्रीत सापडला होता. बांध फोडून स्वतःच्याच हाताने नुकसान करून घेतले असे त्याला वाटू लागले, कारण पोर्तुगीजांना आता पलीकडे काही जाता येत नव्हते आणि पाठीमागून त्याचा पाठलाग खुद्द शंभू राजे व त्यांचे सैन्य करत होते. आपण संभाजी महाराजांच्या तावडीत सापडलो तर अंत निश्चित हे त्यास चांगलेच उमजले होते. संभाजीराजे किती इरेला पेटले होते हे यावरून दिसते. विजय कोंदी द ऑल्वेर तीरावर पोचताच एका मचव्यात बसला आणि पळाला. संभाजी महाराज देखील तीरावर पोचले. विजराई कोंदी द ऑल्वेर याला मचव्यात बसून जाताना पाहताच त्या तुडुंब भरलेल्या मांडवी नदीच्या पात्रात शंभूराजे यांनी आपला घोडा घातला. आपल्या जीवाचे काय बरे वाईट होईल याची पर्वा देखील छत्रपती संभाजी महाराजांनी केली नाही. नदीला आलेल्या भरतीमुळे शंभू राजांचा घोडा पोणीला लागला. यावेळी खंडो बल्लाळ तिथे शंभू राजांसोबत होते. घोडा पोणीला लागलेला पाहताच त्यांनी देखील या नदीच्या पात्रात उडी घेतली आणि जाऊन संभाजी राजांचे प्राण वाचवले. दैव बलोत्तर म्हणून मोठी हानी टळली. वर्षभरापूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी खंडो बल्लाळ यांच्या वडिलांना म्हणजे बाळाजी आवजी चिटणीस यांना देहदंड दिला होता. मनात कुठल्याही प्रकारचा द्वेष न ठेवता स्वराज्याच्या छत्रपतींसाठी ही स्वामिनिष्ठा आणखी कुठे पाहावयास मिळणार? हे मराठी मातीचे गुण आणि सळसळत्या मराठी रक्ताचे ऋण आहेत. खंडो बल्लाळ यांनी केलेल्या कामगिरीबद्दल शंभू राजांनी त्यांचा सत्कार केला. त्याचा उल्लेख असा मिळतो. महाराजांनी खासा घोड्यावरून जिनास पाणी लागे तो घोडा घातला. त्याचबरोबर खंडो बल्लाळ यांनी घोडा घालून तलवार मारली, शिपाईगिरी केली. पाणी चढले तेव्हा घोडा पोणीला लागला. खंडो बल्लाळ यांनी उडी टाकून महाराजांचा घोडा धरून पोहून बाहेर आले. ते समयी संभाजी महाराजांनी बहु संतोष होऊन पोटाशी धरिले. घोडा बक्षीस दिला, खासा उतार पोशाख दिला, मोत्याची कंठी व तुरा दिल्या, सोबत पालखीचा मान दिला. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदानानंतर राजाराम महाराज यांच्या जिंजीच्या प्रवासामध्ये त्यांच्या सोबत खंडो बल्लाळ हे होते.
राजाराम महाराज आणि खंडो बल्लाळ बंगळूरच्या मुक्कामी असताना त्यांच्यावर एक संकट गुजरले. राजाराम महाराज यांचे पाय एक सेवक धुत असता काही स्थानिक लोकांच्या लक्षात आले की हा कोणी मातब्बर माणूस दिसतो. त्यांनी ही वार्ता लगेच मोगली ठाणेदारास सांगितली. त्या कालावधीत मराठी मंडळीही सावध झाली. त्यांना कोसळणाऱ्या संकटाची चाहूल लागली. तेव्हा खंडो बल्लाळ यांनी पुढाकार घेऊन महाराजांस विनंती केली की त्यांनी आपल्या सहकाऱ्यांनिशी भिन्न भिन्न मार्गांनी पुढे निघून जावे. मागे आम्ही दोन चार आसामीनिशी आल्या प्रसंगाला तोंड देऊ आणि त्यातून निसटून मार्गात ठराविक ठिकाणी येऊन मिळू. खंडो बल्लाळ यांच्या सल्ल्याप्रमाणे राजाराम महाराज निघाले. इकडे ठाणेदारांची धाड पडली आणि त्यांनी खंडो बल्लाळ यांना कैद करून ठाण्यात नेले. त्या ठाण्यामध्ये खंडो बल्लाळ आणि त्यांचे सोबती यांच्यावर अनन्वित अत्याचार केले गेले. त्यांना चापकाने फोडून काढले, डोक्यावर दगड दिले, तोंडात राखेचे टोबेरे दिले. पण आम्ही यात्रेकरू या व्यतिरिक्त अधिक माहिती त्यांच्या तोंडून बाहेर पडली नाही. तेव्हा हे खरेच यात्रेकरू आहेत, महाराजांची असते तर इतक्या मारापुढे बोलते असा विचार करून ठाणेदारांनी त्यांना सोडून दिले. सुटका होताच ते राजाराम महाराजांना विवक्षित ठिकाणी येऊन मिळाले. खंडो बल्लाळ प्रभृतींनी छत्रपती आणि हिंदवी स्वराज्य यांच्यासाठी मोठा देहदंड सोसला. स्वामिनिष्ठा आणि स्वराज्यनिष्ठा यांचे हे एक प्रकरण दिव्यच होते. या दिव्याच्या कसोटीस खंडो बल्लाळ उतरले. यानंतर राजारामांच्या सुटकेसाठी खंडो बल्लाळ यांनी केलेली प्रयत्न आपण पाहूयात. 1698च्या सुरुवातीच्या काळात जेव्हा मोगल सैन्याने जिंजी किल्ला घेरला होता आणि शेवटच्या घटनेसाठी तयार झाला होता, तेव्हा खंडो बल्लाळ यांनी राजारामांच्या सुटकेसाठी कथानक आखले होते. ते गुप्तपणे देखील मुघल छावणीत गणोजी शिर्के मराठा सरदारांना भेटले आणि मुघल नाकेबंदीपासून राजारामांच्या सुटकेसाठी त्यांना मदत करण्यासाठी गणोजी शिर्के यांना विचारले. गणोजींनी काही अटी ठरवल्या, ज्या वाटाघाटी व लेखी मान्य केल्या. त्यानंतर गणोजीने दाभोळच्या वतनाची मोठी मागणी केली आणि ती स्वतः खंडो बल्लाळ यांच्या मालकीची होती. त्यानंतर काही वेळातच खंडो बल्लाळ यांनी कागदाचा तुकडा ओढला आणि वतनाचे गिफ्ट डीड लिहिले. गणोजीच्याच बाजूने व स्वाक्षरी व शिक्का मोर्तब खंडो बल्लाळ यांनी केले. या महान त्यागाच्या ठिकाणी गणोजी प्रभावित झाले आणि त्यांना लाज वाटली, परंतु त्यांचा लोभ त्यांना नियंत्रित करू शकला नाही. तथापि त्याने आपला शब्द पाळला आणि खंडो बल्लाळ यांना राजारामांना नाकाबंदीपासून वाचवण्यात आणि मराठा जनरल धनाजी जाधव यांच्या ताब्यात सैन्याच्या स्वाधीन करण्यास मदत झाली.
1700 मध्ये छत्रपती राजारामांच्या मृत्यूनंतर खंडो बल्लाळ यांनी त्यांचा वैयक्तिक सहाय्यक म्हणून नव्हे तर विश्वासू सल्लागार म्हणून काम केले. राजाराम राजांच्या मृत्यूनंतर खंडो बल्लाळ यांना 1707 पर्यंत राणी ताराबाईंनी त्यांच्या पदावर कायम ठेवले. 1707 मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर छत्रपती शाहूंच्या सुटकेनंतर खंडो बल्लाळ यांना शाहूंनी त्यांच्या हाताशी बोलवण्यास बोलावले. मृत्यूपर्यंत त्यांनी त्यांचे वैयक्तिक सहाय्यक म्हणून काम केले आणि शाहूंच्या सल्लागार समितीचे ज्येष्ठ सदस्य आणि त्यांना मोठा आदर आणि सन्मान मिळाला. परशुराम पंत प्रतिनिधी या मराठा साम्राज्यातील एका महान मुसद्दी व योद्धा यांच्या कथित विश्वासघातावर जेव्हा शाहू रुष्ट झाले, तेव्हा त्यांनी त्याला ताबडतोब अटक करण्याचा आणि डोळ्यावर चोपडण्याचा आदेश दिला. हे कळताच खंडो बल्लाळ यांनी शाहूंच्या दरबारात धाव घेतली आणि हा मूर्खपणा थांबवण्याची विनंती केली. शाहू महाराजांना त्यांची चूक लक्षात आली. त्यांनी लगेच परशुराम पंत यांना सोडवले, त्यांच्याकडे दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांचा सन्मान परत दिला. या प्रसंगाच्या नंतर लवकरच खंडो बल्लाळ यांचा मृत्यू 1712 मध्ये झाला. मित्रांनो.
They say you're only young once, young once, but we live for it, we die for it, we live for forever. They say you're only young once, young once, but we live.